हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. Kitchen magic with Monali या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनचे धिरडे. चला तर मग बघूया. एक बाऊल घेऊयात, त्याच्यात एक वाटी बेसन, अर्धी वाटी नाचणी आणि हळद, थोडंसं जिरं, कांदा, मिरची कापून घेतली, त्याचे चॉपर करून घेतलं आहे आणि मीठ चवी चवीनुसार आणि थोडासा सोरा, खायचा सोरा. त्याला आता आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊ. जेवढं आपल्याला पाणी लागेल तेवढं टाकत जायचं आणि बॅटर तयार करायचं. बॅटर तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं पातळ ठेवायचं आणि कोथिंबीर मिक्स करायची त्याच्यात. तव्यावर ऑइल फिरवून धिरडे असे फैलवून घ्यायचे. बघू शकता किती छान आले. मुलांना टिफिनसाठी छान आहे. लंच, नाश्ता बघू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीला. Thank you.